मूर्ती लहान परी कीर्ती महान जवळपास पाच लाखाचा ऐवज असलेली पर्स केली परत. सृष्टी प्रशांत मगदूम, गाव हळदी, तालुका कागल, कोल्हापूर, जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांच्या सहकारी पतसंस्थेचे निवृत्त शाखा अधिकारी श्री सदाशिव मगदूम यांची ती नात. पण तिने दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की सृष्टी आणि तिचे आई वडील रविवार एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी अंबा, तालुका शाहूवाडी येथे पर्यटनासाठी फिरायला गेले होते. तिथे एका वळणावर सृष्टी हिला एक पर्स सापडली. त्या पर्समध्ये सात तोळे दागिने आणि सत्तावीस हजार रुपये रोख असा जवळपास पाच लाख रुपयांचा ऐवज होता. पण पर्स सापडल्यापासून ती रक्कम सोने मूळ मालकाला मिळाली पाहिजे यासाठी सृष्टीने आपल्या आई वडिलांच्याकडे आग्रह धरला आणि वडिलांनी पोलीस खात्यातील मित्रांच्या मार्फत मिळालेली सर्व रक्कम व दागिने पोलिसांमार्फत नजमा दिलदार अत्तार, राहणार पंचशील नगर, सांगली या मूळ महिलेला पर्स परत केली. आपला सर्व ऐवज परत मिळाल्यामुळे स अत्तार यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी व पोलिसांनी सृष्टीचं खूप खूप कौतुक केले. निरागस आणि संस्कारशील असणाऱ्या सृष्टी प्रशांत मगदूम या मुलीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. सृष्टीचे आजोबा सदाशिव मगदूम हे आमच्या कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सेवकांच्या सहकारी पतसंस्थेत शाखा अधिकारी होते आणि त्यांनीही आपल्या सेवेच्या कालावधीत अतिशय प्रामाणिक सेवा करून ते सेवानिवृत्त झालेले. ते सध्या सुर्वे नगर, कोल्हापूर येथे राहतात. संस्कारशील जीवन जगणाऱ्या मगदूम कुटुंबियांच्या कुटुंबातील सृष्टीने दाखवलेला हा प्रामाणिकपणा खूपच कौतुकास्पद असल्याने सृष्टी व त्यांच्या कुटुंबाचे सर्व स्तरातून कौतुक केलं जाते.